मागील ७ महिन्यांपासून फरार आरोपी अखेर जेरबंद! गुन्हे शाखा युनिट नंबर २ ची उल्लेखनीय कारवाई. नाशिक शहरातील विविध गुन्ह्यांमध्ये फरार असलेल्या आरोपींना पकडण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम सुरू आहे. या मोहिमेदरम्यान गुन्हे शाखा युनिट नंबर २ला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सातपूर पोलीस ठाण्यातील घरफोडी प्रकरणातील ७ महिन्यांपासून फरार आरोपी आसाराम सखाराम धुताडे (वय वर्ष २१, राहणार कलानगर, इंदिरानगर) हा परिसरात दिसल्याची माहिती मिळाली. त्यावर सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचून आरोपीला भागीरथ हाईट्स परिसरातून ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई सहपोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉ. समाधान हिरे, भारती देवकर, शंकर काळे आणि पोलीस पथकाने एकत्रितपणे केली. गुन्हे शाखा युनिट नंबर २ कडून पाहिजे आरोपींना पकडण्याची मोहीम सातत्याने सुरू आहे. MAHARASHTRA NEWS 99साठी जाकीर शेख, नाशिक.